झी आणि NIAच्या वतीनं Maharashtra त करण्यात आलेल्या Vidhanasabha Maha AI Surveyमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामाला सर्वाधिक पसंती दर्शवली गेली आहे. यामध्ये कुणाच्या नावाला किती पसंती देण्यात आली आहे पाहूयात. मुख्यमंत्री म्हणून कोणाचं काम अधिक चांगलं वाटतं? देवेंद्र फडणवीस 42%, एकनाथ शिंदे 35%, उद्धव ठाकरे 23%. या Surveyमध्ये आणखी काही प्रश्न विचारण्यात आले होते. हे प्रश्न काय होते आणि याबाबत समोर आलेली मते आणि आकडेवारी जाणून घेऊयात. सरकारनं शेतकऱ्यांसाठी केलेलं काम कसं वाटतं? चांगलं 40%, समाधानकारक 30%, वाईट 20% आणि सांगता येत नाही 10%. विशेष म्हणजे Maharashtraतील फोडाफोडीचं राजकारण अयोग्य असल्याचे सर्वाधिक मत व्यक्त करण्यात आलं आहे. Maharashtraत झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल काय वाटतं? योग्य 30%, अयोग्य 50%, सांगता येत नाही 20%. Maharashtraत भाजपला स्वबळावर बहुमत मिळेल असा अंदाज या Surveyतून मांडण्यात आला आहे. Maharashtraत कोणत्या पक्षाला स्वबळावर बहुमत मिळण्याची शक्यता वाटते? भाजप 38%, शिवसेना शिंदे गट 22%, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 17%, काँग्रेस 14%. Maharashtraत कोण ठरणार किंगमेकर याबाबतही या Surveyत अंदाज मांडण्यात आलाय. कुठल्याही आघाडीला बहुमत न मिळाल्यास किंगमेकर कोण ठरू शकतं? अपक्ष 45%, छोटे पक्ष 30%, सांगता येत नाही 25%. मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक पसंती देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आली आहे. पहिली पसंती देवेंद्र फडणवीस, दुसरी पसंती एकनाथ शिंदे, तिसरी पसंती उद्धव ठाकरे. Maharashtraत बहुचर्चित असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या राजकीय फायद्याबाबत या Surveyतून मतं नोंदवण्यात आली आहेत. ही योजना गेम चेंजर ठरू शकेल का असा प्रश्न विचारण्यात आला होता. काय मतं व्यक्त करण्यात आली आहेत पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरेल का? हो 55%, नाही 30%, सांगता येत नाही 15%. आज निवडणुका झाल्या तर Maharashtraत कुठल्या आघाडीचं सरकार येईल? महायुती 47%, महाविकास आघाडी 39%, इतर 14%. देशाचा प्रमुख मुद्दा असलेल्या बेरोजगारी हटवण्याच्या सरकारच्या कामाबाबत या Surveyमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते. याबाबतची मतं ही संमिश्र आहेत.
बेरोजगारीला आळा घालण्यासाठी सरकारचं काम कसं वाटतं? चांगलं 35%, समाधानकारक 30%, वाईट 25% आणि सांगता येत नाही 10%. या निवडणुकीत कोणते मुद्दे केंद्रस्थानी असतील याविषयीचा अंदाज देखील व्यक्त करण्यात आलाय. तुम्ही खालीलपैकी कोणत्या निकषावर मतदान कराल? पक्ष 40%, जात 20%, धर्म 10%, उमेदवार 25%, इतर 5%. राज्यात जाती, धर्म, लोकसभेत चर्चेत आलेला संविधान बचावचा मुद्दा या आधारे मतदान होईल का? याबाबत काय अंदाज मांडण्यात आला आहे पाहूयात. राज्यात जातीच्या आधारे मतदान होईल का? हो 65%, नाही 30%, सांगता येत नाही 5%. Maharashtra त धर्माच्या आधारे मतदान होईल का? हो 60%, नाही 30%, सांगता येत नाही 10%. संविधान बचावचा मुद्दा Maharashtra त पुन्हा प्रभावी ठरेल का? हो 35%, नाही 55%, सांगता येत नाही 10%. Maharashtra च्या निवडणुकीतील सर्वात मोठा मुद्दा कोणता असेल यावर देखील अंदाज व्यक्त करण्यात आलाय. Maharashtra तल्या निवडणुकीतील सर्वात मोठा मुद्दा कोणता? विकास 25%, कल्याणकारी योजना 20%, मराठा आरक्षण 10%, बेरोजगारी 15%, भ्रष्टाचार 15%, महागाई 15%. मराठा आरक्षण हा निवडणुकीचा मुद्दा असेल का? होय 45%, नाही 45%, सांगता येत नाही 10%. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर Maharashtra तील महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सध्या स्थिती संदर्भात काय अंदाज व्यक्त करण्यात आला आहे पाहूयात. लोकसभा निवडणुकीनंतर Maharashtra त महायुतीची स्थिती कशी आहे? मजबूत झाली आहे 40%, कमकुवत झाली आहे 30%, सांगता येणार नाही 30%. लोकसभा निवडणुकीनंतर Maharashtra त महाविकास आघाडीची स्थिती कशी आहे? मजबूत झाली आहे 45%, कमकुवत झाली आहे 35% आणि सांगता येणार नाही 20%. झी आणि NIAच्या Vidhanasabha Maha AIनं मांडलेला सर्वेतील हे अंदाज आहेत. या सर्वेनंतर Maharashtra त निवडणुकीचे पडघम वाजू लागल्याचे संकेत मिळत आहेत.